नाही, मी माझी कधीच तारीफ नाही करणार. तारीफ तारीफ करत जाऊ कधीतरी.
<laughs> नशीब कॅमेरा बंद नाही केला.
चला.
कॅमेरा बघा, कॅमेऱ्याच्या मागे कशी
कशी असं का करताय? मला वाईट वाटतं.
खुशी नाही रे, वाईट नाही, आपली खुशी नाही. असो, 2-3 दिवस राहा ना तिकडे पण राहा.
मग असं केलं
मग आता सगळी जण आहेत ना.
भक्ती ताईला माऊली ताईला बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या डाव्या, शाबास. आता उजव्या पायान बोलव. आली का ना आली ते सांग पब्लिकला, सांग आली का जवळ, जवळ आली का सांग. पहिला बोलव, बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या. हा, आता उजव्या पायान बोलव. भक्तीताई आली का नाही आली?
हो.
काहीतरी रागवली बघा. भक्तीताई इकडे आहे, बघू शकता कॅमेरा मारून बघा, ती शूटिंग घेतोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल.
तर आता सकाळ सकाळ चाललेला आहे आमचा तो म्हणजे नाश्त्याची तयारी.
नाश्त्याची तयारी,
आणि आज भक्ती मॅडम नाश्त्याला बनवतात ते म्हणजे
सँडविच. रात्री जी भाजी केलेली होती उसळ, हां ती जास्त केलेली कारण सकाळी नाश्त्याला येईल.
बटाट्याची उसळ. हां, आणि
आणि तुम्ही याची हे सँडविच खाल का टोस्ट सँडविच असतात बघा, व्हेजिटेबल्स ते कच्चेवाले ते नाही ना?
नाही, येस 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 येस, नाही नको, येस नॉर्मल.
ओके,
आणि दोघांसाठी पॅकेट घेऊन येतो तो आम्ही छोटा.
ते बरं पडतं मोठा आणल्यावर फेकायला लागायचं.
पहिले मोठा आणायचो, अर्धा फेकायला लागायचा, कारण 2 दिवसाचीच व्हॅलिडिटी असायची. सो चलो मस्त नाश्ता करून घेतो.
तुम्ही मच्छीला किती वाजता गेलेले?
हा
मच्छीला किती वाजता गेलेले?
मच्छी
किती वाजता गेलेले?
जेव्हा तू गाढ झोपेत होतीस, साखर झोपेत होतीस तेव्हा.
साखर झोपेत काय? तरी पण किती वाजता?
7.
तेव्हा उठलेली मी.
सकाळी 7 वाजता गेलो आणि मच्छी आणली आणि थोडी गावात पण दिली.
आणि मग साफ कोणी केली? साफ करून आणलीत तुम्ही?
हा साफ मिनी नाही केली यावेळी, साफ आईला करायला सांगली.
मग
अरे मला साफ करायला कंटाळा येतोय.
मम्मीने केली काय?
हा
मला वाटलं तेच मी बोलली बरं इथं साफ केली असती तर खाडखूड खाडखूड आवाजात तर मी उठली असती.
उठले असतीस.
बटर आहे ना.
मस्त साफ केले. आणि आता मी नाव नाही सांगत कुठला कुठला मासा आहे सांगा.
हा
साफ केलेला आहे.
बघू.
थांबा पकड एक मिनिट. कुठला कुठला मासा आहे सांगा. हा एक,
हा
आणि हाय.
खवला बिवला साप काढल्या.
साफ करून आणला ना. आणि आता मी त्याच्या तुझ्या भाषेत बोट्या करतो, तुकड्या.
बोट्या. बोट्या.
चलो, पहिले नाश्ता कर नाही ना, पहिले तुकड्या करून ठेवते ना.
बोट्या. पहिला नाश्ता करूया ना.
होता होता होईल तुकड्या करून हे. आणि आमचा शेवटू दाखवतो, शेवटू.
ओके. शेवटू त्याला ठेचान बोलतात.
आम्ही शेवट बोलतो, शेवट, शेवटू.
ओके.
शेवटू.
आणि ती हे कुठे आहे?
काय?
तो कापायचा.
कुठं ठेवला?
कुठं ठेवलं मी?
तुम्हीच ठेवलास ना?
बघू, असं पकडा.
नाही बेटा, झाला कल्याण.
काय माहिती. नाही हो, बघा.
हिचा ठेवाची जागा बघा.
घ्या.
तुम भी क्या याद रखोगे काय?
तेवढ्या मग अशी घ्या.
मी काय बोलतोय, थांब थांब, दोन्ही एक टाइम. अरे थांब, काय करायचं पहिले?
काय?
हे करायचा का हे करायचं? उन्हात जास्त चमकते तो.
काय करायचं?
बघूया, ठरू.
बघू, ठरवू. थांबा, नाश्ता होईपर्यंत ठरवून जाईल.
<laughs> नाश्ता होईपर्यंत.
मग आता खूप दिवसांनी आमचा मिकी माऊस रेडी होणार आहे.
मिकी माऊस, Mickey Mouse.
मग हसतोय तो आता. Mickey Mouse.
टरबूज कधी आणलाय तो? खाशील का वा?
आज कापू त्याला.
2 दिवस झाला आणून.
आणल्या आणल्या फ्रूट कच्चा असतो थोडासा. मिरची टाकू का तुमच्या ह्याच्यात?
नको.
एवढ्या कसल्या मिरच्या. उसळ भारी झालती ना रात्री.
हो गुड्डू, सेम तुझ्यासारखं बनवलंस करापलेलं.
काय? मी एवढी मी काय
<laughs> चांगला बोलत तर लगेच स्माईल. नाही, मस्त आहे, परफेक्ट.
करपलं नाही ते, मी क्रिस्पी केले.
परफेक्ट नियोजन. हे बघा,
Mickey Mouse.
Bhakti Patil Thakur,
Pankaj Thakur.
Pankaj Thakur. चला खाऊया आणि मच्छी तोडाच्या मागा लागूया.
क्रिस्पी केल्यात मस्त. असे नरम नाही, हा नरम नाही ठेवले.
क्रिस्पी झालं ना?
बघ, हे बघा.
कडक कडक. हा,
कुरकुर आता याच्यात नाही आवडलं.
लहान पोरांसाठी असं मिकी माऊस सगळा बारके पोरांचा लागतं. चलो.
आपण कुठे मोठे आहोत, आपण पण लहानच आहोत.
काय बोलते आता, बोलत होतो, नाही बोलत मी.
सांगू नको की.
<laughs> खाऊ खाऊ.
काय हो, नाश्ता केला त्याची परत फेड.
हा. परत फेड ती काय प्रत्येक वेळी करायला लागते. यावेळी साफ करायचा वाचला.
वाचला काम. अख्खा नका करायला नाही का, कापून ठेवा फक्त.
नाही, कापून ठेवू, नंतर होईल.
हा.
साठा करून ठेवायचं, साठा एकदाच नाही खायची.
<laughs>
पैसा हानाचा कुठून रोज रोज,
तुला प्रपोज मी नाही केला.
पैसा हानाचा कुठून रोज रोज.
<laughs> गाणी मस्त आहे नाही का?
हो.
गाणी भारी झालाय. जर तुम्ही अजून बघितलं नसाल हवा मी तरी पण औसा दाखवते तुम्हाला.
बघितलं असेल सगळ्यांनी.
साऱ्यांच्या मनी आपलीच गाणी, साऱ्यांची मनी आपलीच गाणी, इन्स्टाची तू क्वीन, इन्स्टाची तू क्वीन, तिलाच बायको बनवून. मस्त गाणी झालाय, म्हणजे ऑडिओ पण खूप छान आहे, व्हिडिओ पण झालाय चांगला. आणि तुम्ही रील्स पण खूप बनवा, आम्हाला टॅग करा, कोलॅब करा. आम्ही हळूहळू सर्वांचे कोलॅब घेत चाललोय, तुम्ही अकाउंट चेक करू शकता नाही का हो?
हो, सगळ्यांचे घेतो.
सगळ्यांचे घेतोय
हे काय आयटम आहे?
आयटम. त्या काढा, त्या काहीतरी, त्या काय बोलतात माहिती आहे का?
आतडू.
नाही, आतडा नाही, भूत आहे का तो?
काय माहिती. हा, ये तोंडांचा ये ये
नली
नली.
झाली यार साऱ्यांची.
परफेक्ट होऊ शकते मी.
हो हो, भारी फेवरेट जोडी झाली रे ही साऱ्यांची.
मच्छीवाडा. कशी बोटी,
तुला काय मस्त
कशी बोटी दे जन्माची, तुझ मनात पडले प्रेमात, तुझ मनात पडले.
पडले पडले प्रेमात, झाली तुझी मालकीन.
यो रशाला ना जास्त
हा, प्रशांत दादांनी आणि अश्विनी जोशी यांनी एकदम भारी गायलंय, खूप छान केलं नाही का?
भारी झालाय.
मस्त आलाय. चल तोडा रशालाच हा हा हा,
मी काय बोलतोय, यो ठेवते ना एवढा रशाला, थोडा मांस पण ठेवते, हड्डी हड्डी नको. आता कोयता दे मला.
कोयता आता मला नाही माहिती आहे कुठे आहे ते.
ही जिबली ठेवू का?
जिबली म्हणजे ती जिबली नाही, गावरी गावरी
ते काय गावरी. तर याला कोयताच लागेल ना.
तोडून घ्यायचा ना तुम्ही पटापट.
हा चाल. चला तर मित्रांनो, फायनली मुहूर्त भेटला. चाची आतुरतेने वाट बघत होते.
हो,
Chicken cheese set,
चीज काय नाव द्यायचं? चिज्जा द्यायचा का चिकन चीज पिझ्झा द्यायचा?
chicken cheese pizza.
चिज्जा.
हो, आणि स्पेशल खाण्यासाठी आलेले आहेत ते मी थोड्या वेळात दाखवेन रेसिपी झाल्यावर.
थांबा ठरवू आपण. <laughs> जेव्हापासून व्लॉग बघितलाय तो लास्ट टाइम जेव्हा मी रेसिपी नव्हती दाखवली, फक्त व्लॉगमध्ये दाखवलेला, तेव्हापासून भाऊसांना खायचा होता.
हां, येस. सो इथे सेटअप लागलेला आहे, ring light, cameraman Pankaj Thakur के साथ.
<laughs> खूप सारा प्रेम होतं या रेसिपीसाठी, म्हणजे खूप कमेंट्स आलेल्या होत्या.
हो, सो चलो चिकन घेऊन आलोय.
फायनली
चौघ पाच जण खाण्यासाठी आहे म्हणून जरा क्वांटिटी जास्त आहे.
जास्त.
सो चलो करायची सुरुवात मॅडम.
हो,
शाल चलो, फायनली रेडी झालेला आहे.
<laughs> रेडी झालेला आहे,
आणि याची पूर्ण रेसिपी Bhakti Patil Thakur या यूट्यूब चॅनलवर आहे, लगेच जाऊन बघा.
आलेली आहे.
ही चमकते
<laughs> काढू का बाहेर?
याच्यामुळं चमकते.
बाहेरच
आणि पूर्ण रेसिपी पण बघा.
नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या रेसिपीला, खूप शेअर करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि आता खायला कोण कोण आले ते दाखवतो मी.
हा चला.
ए यावेळी त्यांनाच टेस्ट करायला सांगू हं?
हा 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 चला, या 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 या.
कसं झालंय ते. चल या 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 काय, चलो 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 चला.
चलो भाऊ, या वेळेस तुम्ही टेस्ट करून सांगा.
थांबा थांबा, यात घ्यायचं आहे.
हा,
टीव्हीचा आवाज कमी करा.
टीव्हीचा आवाज म्यूट करा.
कुठे गेला
भाऊ टेस्ट करा आणि कसं झालंय ते पण सांगा.
100% आम्ही टेस्ट करू. आम्ही याच्यासाठीच खाण्यासाठी आलो, याच खाण्यासाठी आलो ना आम्ही.
खरा खरा सांगा हो,
याच खावासाठी तर आलोय मी.
हो,
ब्लॉग बघून काय
या भाऊंची, दोन भाऊंची डिमांड होती का चिज्जा पिझ्झा खायचं.
कधी केलात तर सांगा काय
मस्त झालाय,
भारी भारी भारी,
नक्की.
मस्त झाला, 100%.
एक नंबर एक नंबर. यो आता आम्ही सगळा खाऊ, तुम्हाला काय नाही भेटणार याच्यातून.
तुम्ही पुढच्या वेळेस या.
तुम्ही पुढच्या वेळेस या. बघा आमचे DOP किती घाम आले त्यांना बिचारे.
चला आता मी पण चुमडी मारतो. सो हिचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आलेले आहेत निखिल कंपनी. तुम्ही मला मेकअपचं सामान नाही आणला.
कंपनी चालवली तुम्ही त्यांची.
निखिल, आप्पू, वहिनी आणि सगळी सगळी गँग आले एकदाच. आता वस्तीला राहणार आहेत.
नाही नाही, यात्रेला आलेलो, पुढच्या वर्षी,
थांबा थांबा, उद्या सकाळी जा आरामात.
हा, मग मला पण सांग रे निखिल, मला यायचं होतं.
पुढच्या वर्षी येतो यात्रेला. मला आधी माहिती असं चांगलं असतं तुला.
तिला आज आटकवून गेलो मी.
नाही, ती नंतर बोलली मला, आलीच ती बोलली, आम्ही आलीच होती यात्रेत, कोणीच नाही.
हा
हा,
असू दे काय,
असू दे, Next time,
Next time.
Next year.
Next year
तर आता निघालो आहोत आम्ही गावात हल्दीसाठी. आज पण तारीख आहे, एवढी मोठी नाही पण आहे.
पण आहे.
पण सकाळ सकाळ जातो आम्ही गावात, हळद लावून येतो आणि मग रात्री जाणार आहोत अनघाच्या हल्दीला.
हा,
सो बघूया.
गावातच आहे. तुम्ही आम्ही कुठे हल्दीला चाललो ते तुम्हाला माहितीच असेल, कारण आम्ही तिथे हो दोन दोन रसबाई करू करू
हा हो, तो गाणी शूट केलेला होता आम्ही, हिरव्या कारल्याचा रसबाई करू करू. आणि तो बंगला आता आम्ही दाखवतो बाहेरूनच.
दाखवतो. हा
त्यांच्या इथेच हळद आहे मुलीची, सो तिथं हळद लावू, नंतर मग बघूया आजचा शेड्यूल कसा असेल.
हा,
संध्याकाळी हळदीला जायचंच आहे, सर्व येणार आहेत, बघूया कोण कोण येणार आहेत.
आता इथून पहिला बंगला दाखवते ना.
आणि समोरून मांडव पण भरपूर मोठा केलेला आहे.
थांबा, पहिला आपण हे करू.
हा
या ताईंचं आहे ना, स्वाती ताई.
हा, स्वाती ताई.
गाड्या पण बघ.
आणि बंगला ओ
आणि बंगला, बंगला सजलाय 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 हिरव्या कारल्याचा.
सजलाय इथे बघा. रस बाबा रसबाई करू करू पोरी तू सासरी जा.
हलत लागली, हलत लागली, हलत होती 9ची आणि आता वाजले 10.
9ची होती 10. चला भेटूया आता डायरेक्ट मांडवात.
हळदी मांडवात पार्किंग बिर्किंग केली पद्धतशीर.
हे बघा. हो झालो, रेडी झालो आणि मी कशी दिसते त्यांच्याकडे मोबाईल देईन तेव्हा मी स्वतःला दाखवेन. आणि मी रेडी झाले, मला 1 तास लागतो आणि मी रेडी झाली आहे. आणि या 1 तासात मी लास्ट टाइम पण कधी पण तुम्ही शेवटला असता,
मला फक्त 5 मिनिटं लागतात, मला फक्त 5 मिनिटं लागतात, कारण तुझा 1 तासाचा झाला काय, शेवटचे फक्त 10 मिनिटं मला लागतात, समजलं ना?
मग त्या 1 तासामधूनच 10 मिनिटं घ्यायची ना.
पण कशाला
या असं मला मी रेडी होऊन मला मग बसायला लागतं, रील्स बघायला लागतात, तेव्हा ते रेडी होतील, मग तेव्हा निघायचं. तरी पण ब्लेम मलाच, गुड्डू तुझ्या मुलं रेडी काय
हल्दीला जाऊन जाऊन, हल्दीला जाऊन जाऊन शूज बघ, उद्या धुवायला लागतील ते नळाखाली.
काले झालेत. नळाखाली निघायचं का?
चला आता सर्वात आधी जाऊया अनघाच्या हल्दीला आणि मग पुन्हा लवकर आलोच, यायला लागलच मग गावात हल्दीला.
येस. हां हो,
चलो, उशीर नाही झाला, आज परफेक्ट चाललंय,
आज आमचे अनघाचे हल्दीला.
आज परफेक्ट निघालो.
हो कारण
तसा हे होता काय आवाज होता माझा, आवाज
ए तयारी कर असं काय.
आवाज तयारी कर. 7 वाजता तयारी करायला गेली मॅडम, 8ला झाली आणि मी 8 वाजता तयारी करायला घेतली, 8:10ला झाली.
पण तयारी तुम्ही लवकर करून बसायचे होते ना, मग लगेच निघायला भेटलं अजून.
10 मिनिटाचा फरक फक्त. चला,
चल सांगा ना कशी दिसते मी.
काली काली साडी काय
हा त्याच्यात मी उठून दिसेन.
काय काय
त्याच्यात मी उठून दिसेन.
येस.
काय येस बोलता?
सो
काल्या साडीत म्हणजे मी कालीच आहे का?
काल्या साडीत काली पोरगी अजून सुंदर दिसते. चला निघायचं.
हो. नाही, मी माझी कधीच तारीफ नाही करणार. तारीफ तारीफ करत जाऊ कधीतरी.
<laughs> नशीब कॅमेरा बंद नाही केला.
चला
कॅमेरा बघा, कॅमेऱ्याच्या मागे कशी.
कशी
नशीब एकदा पण माझी तारीफ नाही करत.
मग तारीफ नाहीच करत. चांगली दिसते तर चांगली दिसते तर चांगली दिसते बोला ना.
तिला वाटला कॅमेरा बंद.
मी 1 तास घालवते मेकअपवर.
<laughs> नशीब बाबा खुलासा केलास, एक तास घालवतेस ते.
जे आहे ते आहे.
चलो भेटूया आता हल्दीत.
इतनी खुशी, इतनी खुशी.
गप बसा.
विषय असा झाला की आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलो आणि भाईचा फोन आला की आम्ही पण येतो हल्दीला. घे लॉक उघड.
हल्दीला अनघाताईच्या
आम्ही पण येतो हल्दीला अनघाच्या. आणि बोलते पनुताई डिडू सोना टुटू शेट इकडं आहे. तर बोलते गुड्डूला 2-3 दिवस नेऊ का? नेऊ का बोलत नाही, तो गाडी फिरवली.
एवढे आहेत ना तुम्ही,
नेऊ का नाही बोलून न्यायलाच या. या आता कपडे भरायला आले.
तुम्हाला किती खुशी झाले.
भाई खुशी नवऱ्यांनाच माहिती असतं, जेव्हा बायको 2-3 दिवसासाठी माहेरी जात
पण मी त्रास देत नाही तुम्हाला, मी कटकट नाही करत तुमच्या माग.
ती खुशी काय असते. आता 2-3 दिवस जीवाला शांती.
शेरनी अकेली है, शेरनी अकेली है.
हा शेरनी हाकेली नाही बाबा. भाई फक्त एवढाच बोलला काय 2-3 दिवस नेऊ का गुड्डूला? नेऊ काय ना इकडं रिवर्स काय गुड्डू जा आता पटापट.
हे मला विचारता तुला जायचंय, असं माझीच तोंड केलं.
हा, यो ही पण मी बोल नाही चल निघ भाई. इथं खोपट्या परत पोहोचलेलो, तिथून रिटर्न आलो. जा पटापट बॅग भर.
चला बॅग भरते. काय
काय नाही, खुशी खुशी खुशी.
वजन आहे ती. तुम्हाला खुशी झाली.
तुझी ही मदत मी करू शकतो.
कसली बॅग बाहेर काढायची? हा काय हो,
चला
जा बाबा, नका ना असं करू.
लायटा चला.
असं का करताय, मला वाईट वाटतं.
खुशी नाही रे, वाईट नाही, आपली खुशी नाही. असो 2-3 दिवस राहा ना तिकडे पण राहा.
मग असं केलं मग हा म्हणूनच चालले मी.
मग आता सगळी जण आहेत ना. मी असाच मजाक मस्ती करते रे जरा, मला पण फ्रीडम ना मित्रांसोबत 2-3 दिवस. आता तू इथून गेल्यावर मस्त मी हल्दीत नाचेन इकडे गावात येऊन फुल धिंगाणा, ती खुशी. म्हणजे लग्न झाल्यानंतर जरा मित्रांसोबत टाइम स्पेंड कमी करतो, तो बायको माहेरी गेल्यावर करायला भेटतं, बाकी काय नाही, ती खुशी असतं.
ढांपटका ढांपटका ढांपटका. हा
चलो.
गाव फिरून मागं
अनघाताईची एंट्री बघा.
घोड्यावर तिला विचारूया माऊलीचं काम कसं वाटलं, तिथे तुला कसं काम वाटलं माऊलीचं?
पहिले तर मी माऊलीची खूप मोठी फॅन आहे आणि माझं स्वप्न पूर्ण झालं की माऊलीवर मला बसायला भेटलं आणि अख्ख्या सोनार गावाला माऊलीने याड लागलंय.
आणि खरंच जो तुमचा सर्व प्रेक्षकांचा प्रेम आहे काय जो माऊलीला आम्हाला खरंच तुम्ही प्रेम देता त्याचे मुलं आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, गरिबांसाठी माझा घोडा फ्री आहे, कधी पण कॉल करा. पण एक आहे, हल्दीला 50,000ची दारू पाजू नका, नाही तर तुम्ही सांगशील मी गरीब आहे ना, 50,000ची दारू घोडा फुकट मिळणार नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतोय. आता गणित अनघाताईला विचारू शकता, ताई तुला मी पैशांचा बोललो का सांग?
नाही, खरं तर मी दादाला कॉल केला आणि दादानेच मला समोरून कॉल केला की अनघा मला कॉल कर, आणि दादाला मी कॉल केला तर मी तुझ्या लग्नाला स्वतः माऊलीला घेऊन येतो. दादा thank you so much.
आणि खरंच मला आता इथं आपला दादा आहे, बघू शकता पंकज दादा.
पंकज पण आलेला आहे.
अरे पंकज दादा पण आमचा भेटलेला आहे.
माझ्या लग्नाला फुकट दिलेला घोडा.
आणि अरे आमची आरतीताई पण आहे बघा, ताईला बोलवा इकडे.
समोसा.
ए मी माऊली बोलवील तुला, थांब.
समोसा.
बघू शकता भक्ती ताईला, माऊली ताईला बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या डाव्या, शाबास. आता उजव्या पायान बोलव. आली का ना आली ते सांग पब्लिकला, सांग आली का जवळ, जवळ आली का सांग पहिला. बोलव बोलव, डाव्या पायान बोलव, डाव्या. आता उजव्या पायान बोलव. भक्तीताई आली का नाही आली? काहीतरी रागवली बघा. भक्तीताई इकडे आहे, बघू शकता कॅमेरा मारून बघा, ती शूटिंग घेतोय, शूटिंग घेतोय म्हणजे. बोलव बोलव ताईला, बोलव पहिले, बोलव भक्तीताईला, उजव्या पायान बोलव.
मी ते
बघा बघा आली गाडी बघा, आता बघू शकता. या या ताई, येते का नाही ताई? येते का नाही? नाही यावाची इच्छा होते, या या. आणि भक्तीताई पण आपली आलेली आहे. माऊली मागे होऊ शकतेस तू.
माऊलीला गुलाबाचा फुल दे.
माऊली तुझ्यासाठी ताईने फुल आणलेलं आहे, बघू शकतो. खरंच तुझ्यावर सगळ्यांचाच प्रेम आहे. लोक यांच्यावर प्रेम करतात आणि ही लोक तुमच्यावर प्रेम करतात आणि तुझ्या मुलं माझा पण जीव असतो. खरंच माऊलीच्या मुलं आज मला 50 लोक बोलवतात, तुम्हाला खरं सांगतोय. बाहेर बाहेर तर कॉल येतात म्हणा, पण आपल्या लोकलमध्येच आपलं काम दिलं ते दौरात बस आहे. म्हणजे सगळा तुमचा प्रेक्षकांचा प्रेम आहे. पुन्हा एकदा मी हात जोडतोय का तुम्ही आम्हाला बोलता दादा मस्त नाचतोय घोडा, जेव्हा सांगेन तेव्हा खांद्या उभा राहतोय, जेव्हा भाकरी कशा गुंतताय, पाणी कशा भरताय बघितलं ना आनंदात आहे खरंच. आणि तुम्हाला एकदा जर आवडला असेल तर टाळ्या वाजवा, दुसरा काय नाही.
जावा.
पहिला सांगतोय सत्कार माझा नाही, या माऊलीचा झाला पाहिजे.
माऊली
कारण मी तुम्हाला सांगतो कुठे पालखीला बघा, काल पालखीला गुलाला माखलेला आहे, धुलाय तरी गुलाल आहे. काल विंदनची त्या दिवस जसकारच्या पालखीला होता बिना पैशाला मेस्तून, कारण एक तुमचा प्रेक्षकांचा प्रेम आहे. आणि तो माऊलीचा सत्कार म्हणजे माझा सत्कार. मी कधीच माझा सत्कार करून घेत नाही. तुम्ही मला विचारता तवराच बस आहे. खरं सांगतोय, तुम्ही माऊलीचा सत्कार करू शकता नाही, माऊलीच्या खांद्यावर तुम्ही शाल टाकली म्हणजे माझ्या खांद्यावर शाल पडतो बस. माऊली बघू शकता
मला नाही वाटत तुला हिला वेळ.
आणि परत तुमचा सगळ्यांचा भक्तीताईला बोलवा इकडे, कॅमेरा त्यांच्याकडे द्या. आणि भक्तीताई पण येऊ दे आपल्या इथं, कारण ताईने मला बसवलाय, ताईला नवरीला बसायला तिकडे लांब राहिली ती, त्याच्यामुळे नवरदेवाला आम्ही घोडा दिलता मेवण्याला घेऊन जाऊ आणि 2 दिवस तिकडेच राहणार हळदीला लग्नाला.
मेवण्यातला घेऊन जाऊ आपण.
खरंच असाच प्रेम तुमचा राहू दे आमच्यावर.
हालत टाकून पहिला बॅग गाडीन टाकायला आलो. या ना बघा, ये माझ्या.
ए भाई पार्सल घेऊन जा तुमचा. वाव सोना, हेअरस्टाईल भारी आहे.
वाव
वाव
मॅचिंग हे करून केलंय का?
हो
वाव, ओ सोना आणि माऊ मॅचिंग मॅचिंग.
हेअरस्टाईल भारी आहे.
ओव्हर ऍक्टिंग बंद कर माऊ, माऊ ओव्हर ऍक्टिंग बंद कर, आम्हाला काही इंटरेस्ट नाही. बघ सोन्या चेहऱ्यावर काय आहे, काय आहे.
हा का सोना?
हा का
सोना केसन नको हात लावू.
हे कोणी उंडे लावले ते असं पकडाव.
लेंडूक मनाने म्हणलाय.
उंडे
यासाठी सोनाला मी देणार आहे रोज. किती भारी दिसते.
घे घे.
Thank you पण बोलून टाक चल आता. एवढी एवढी
अरे ते बघ
आ.
गयावया, एवढी गयावया का, thank you पण बोलून टाक.
गया वया सोड बाई, माझा हात बघ, मिनी सगळा झे.
हा का सोना? सोना माऊकडून घेत नाही तू?
जा जवळ जा, मिठी मार, हा मिठी मार, चल.
तुझा नाही ऐकली. ये कोणी उंडे
सिंपती.
उंडे.
भारी आहेत ते उंडे.
उंडे.
अरे बाई, हार्ट शेप मध्ये बघ, हार्ट शेप मध्ये.
वाव, आणि सोनानी आणि माऊनी मॅचिंग मॅचिंग केलंय.
ये आता माऊला घेऊन जा आणि आणूच नका 5-6 दिवस.
मी दापोड्याला येणार आहे.
हा का?
का तू तर तिकडे नेणार होती ना पोरींना?
कुठे? ती पूल आहे मग पूल.
पोरी पूल बघले पासून नाव नाही घेत पंकज मामाच्या घरचा. पंकज मामाला विसरलं. या डिडू सोना घे, मी सामान टाकते. अरे मामा किती खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी.
हा मी आता येते पप्पा, मैं आ रही हूँ.
या एकच कमी होती.
<laughs>
हो.
मी एकटीच नव्हती घरी, बाकी सगळी होती.
तू अर्धी आहे.
म्हणजे?
एक नाही, तू अर्धी आहे.
म्हणजे <laughs> मी दीड आहे.
तिला ते
अनलॉकच आहे.
सोन पापडू, सोन पापडू, सोनू दीदी का नाही आली?
दीदीला माव नाही आवडत अशी म्हणून नाही आली मग.
काय
फुलांच्या माला.
काय?
दीदीला माव नाही आवडत म्हणून ती नाही आली.
दीदीला सांगू का असं सोना बोलली?
हम्म.
हा सांगू?
हम्म.
सांगू सांगू सांगू?
किती जेवायला सांगा ना.